रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पिंपळगाव बसवंत तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 10 जानेवारी 2026चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज 946 वाहनांचा लिलाव हा झालेला आहे. 600 रुपयापासून 2012 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे लासलगाव येथे आज विकले. तर सरासरी कांद्याचा भाव 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे कांदे विकले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे 680 वाहनांचा लिलाव पहिल्या सत्रामध्ये झाला. लाल कांदे 900 रुपयापासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सरासरी कांदे 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी 500 रुपयापासून 1175 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 900 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज गोल्टीला बाजारभाव निघालेले आहेत. तर बेंगलोर येथे 78,442 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये 77,000 प्लस नवीन गोण्यांची आवक ही होती. नवीन गोण्यांचे काही लॉट 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ॲस्ट्रा सुपर कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुकल साईज कांदा 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 300 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहे. तर जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 500 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.